ऐन पावसाळ्यातील शहरातील कृत्रिम पाणी टंचाईला सटाणा नगरपरिषद प्रशासनाचा हलगर्जीपणा व नियोजनाचा अभाव कारणीभूत आहे. पुणत पाणीपुरवठा योजनेचे जॅकवेलसह मृतसाठ्यानजीक असलेले चारीचे काम पुणत कोरडे झाल्याने युद्धपातळीवर करण्यात येत आहे. यामुळे भविष्यात शहराला कोणत्याही परिस्थितीत पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, असा आत्मविश्वास सटाणा नगरपरिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष व पुणत पाणी पुरवठा योजनेचे किमयागार सुनील मोरे यांनी व्यक्त केला. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी पुनद पाणीपुरवठा योजनेवर प्रत्यक्ष भेट देऊन कामकाजाची पाहणी केल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष सुनील मोरे म्हणाले की, गत पाच वर्षांपासून टंचाईमुक्त असलेल्या शहरवासियांना ऐन पावसाळ्यात कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. ही बाब अत्यंत वेदनादायी आहे. प्रशासनाने सुयोग्य नियोजन केले असते तर कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली नसती. पाणी टंचाईची दखल घेत आपण सहकाऱ्यांसह तातडीने पुणत पाणीपुरवठा योजनेवर स्पॉट व्हिजिट केली आहे. पुणत धरणातील जलसाठा गेल्या अनेक वर्षांपासून कमी होत नसल्याने जॅकवेलसह मृतसाठ्यापर्यंत काम करता येत नव्हते. मात्र सद्यस्थितीत धरण कोरडेठाक आहे. मृतसाठा शिल्लक असल्याने गत काही दिवसांपासून मृतसाठ्यापर्यंत योजनेचे काम पुढे सरकवण्यात यश आले आहे. परिणामी पस्तीस फूट खोलवर चारी नेण्यात आली आहे. जॅकवेलचे देखील काम या काळात पूर्णत्वास नेण्यात येत आहे. यामुळे मृतसाठ्यातील पाणी जॅकवेलमधून आपणास उपलब्ध होणार आहे, जेणेकरून नजीकच्या काळासह भविष्यातील पन्नास वर्षात शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही, असा आशावाद यावेळी मोरे यांनी व्यक्त केला. दरम्यान पुणत पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास असून केवळ पुणद येथे कर्मचारी निवास व संरक्षक भिंतीचे काम निधीअभावी ठप्प असल्याचा खुलासा यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी केला. पाणीपुरवठा योजना प्रत्यक्षात कार्यान्वित देखील झालेली आहे. केवळ जॅकवेलच्या चारीचे काम अपूर्ण अवस्थेत होते. अवघ्या तीन दिवसात पूर्णत्वास गेल्यानंतर शहरातील पाणीपुरवठा सुरळीत होण्यास मदत होणार असल्याचा दावा सुनील मोरे यांनी केला आहे. पुण्यात पाणीपुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष भेटीप्रसंगी माजी नगरसेवक व भाजपाचे शहर अध्यक्ष काकाजी सोनवणे, याचिकाकर्ते ॲडव्होकेट दीपक सोनवणे, माजी नगरसेवक दीपक पाकळे, सामाजिक कार्यकर्ते दत्तू बैताडे, नाना मोरकर, हेमंत भदाने, हर्षवर्धन सोनवणे, विलास दंडगव्हाळ आदींनी पाहणी केली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.